आर्वीत महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाचं दसवं करीत केले आंदोलन. अजितदादा पवार विचाराच्या राष्ट्रवादीचे आंदोलन. आर्वी शहरातील पाणी प्रश्न सोडविला गेला नसल्याने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीने महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयात पोहोचत जाब विचारला, परंतु वरिष्ठ अधिकारी सतत गैरहजर राहत पाणी टंचाईच्या प्रश्नांना गंभीरतेने घेत नसल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आर्वी विधानसभा प्रमुख DILIP POTFODE यांनी कार्यालयाच्या पायऱ्यांवर ठिय्या मांडत मुंडन केले. सततची अधिकाऱ्यांची अनुपस्थिती, समस्यांकडे दुर्लक्ष आणि पाणी टंचाईसाठी जीवन प्राधिकरणाला दोषी ठरवत प्राधिकरणाची दसवा करीत आंदोलन करण्यात आले. यावेळी उपविभागीय अभियंता गैरहजर होते. DILIP POTFODE यांच्या नेतृत्वात आर्वी शहरातील नागरिक व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या जाजूवाडी येथील कार्यालयात धडकले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आर्वी विधानसभा अध्यक्ष DILIP POTFODE, ॲड विशाल पुजारी, आर्वी तालुका अध्यक्ष अशोक दानोळकर, शहराध्यक्ष दिलीप बोरकर, महिला जिल्हा उपाध्यक्ष शुभांगी करोडे, आर्वी शहर कार्याध्यक्ष दीपा वाकोडे यांनी अधिकाऱ्यांना जाब विचारला. पाण्याचा प्रश्न निकाली काढण्यासाठी अजून उपाययोजना का झाली नाही याबाबत विचारणा केली. यावेळी कनिष्ठ अभियंता इगडे यांनी पाणी समस्या निकाली काढण्यासाठी आवश्यक असलेल्या साहित्याची वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे आर्वी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाच्या वतीने मागणी करण्यात आली आहे असे सांगितले. समाधान न झाल्याने DILIP POTFODE यांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या कार्यालयात मुंडन केले. यावेळी प्रामुख्याने सीमा डहाके, ज्योती डोलकर, मोनाली लांडगे, शिल्पा इखार, स्वाती कुणाल माकोडे, सुरेंद्र वाटकर आदी उपस्थित होते.